नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आज तुम्हाला रव्याचे केळं घालून केलेले मस्त गोड अप्पे तुम्हाला दाखवणार आहे. अप्पे बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे हे आता मी तुम्हाला दाखवते. 1 वाटी रवा, 1 वाटी नारळ खवलेला खवून घेतला आहे खरवडून, आणि अर्धी वाटी साखर, 1 कप दूध, ही वेलची पावडर, हे मिठाचा दाणा, कारण गोडाच्या कुठल्याही पदार्थात थोडा मिठाचा दाणा घातला की चव खूप छान लागते. आणि हे खिसमिस, खिसमिस म्हणजे बेदाणा, आणि हे आपल्याला तूप लागणार आहे. आणि इथे मी घेतला आहे 1 केळं. चला तर आता आपण आप्याचं मिश्रण कसं करायचं ते बघूया. सगळ्यात आधी हे केळं सोलून मी कुस्करून घेणार आहे. असं हातानेच थोडं बारीक कुस्करून घ्यायचं. केळ्यामुळे त्याचा स्वाद तर चांगला येतोच आप्याचा, आणि रंगही सुरेख येतो एकदम. केळं कुस्करून झाल्यावर आता मी त्यावर हा 1 वाटी रवा घालते. हा रवा आपण मीडियम साईजचा उपम्याला जो नेहमी वापरतो तोच हा रवा आहे. आणि तुम्ही हा मी आत्ता कच्चाच घेतलाय, पण तुम्ही जर असा महिन्याभराचा आणून ठेवत असाल आणि भाजून ठेवत असाल, कारण रवा एका वेळी पटकन अशी खराब होऊ शकतो, कीड वगैरे त्याच्यात होऊ शकते, म्हणून रवा आणला की साधारण भाजून ठेवण्याची पद्धत आहे. मी पण भाजूनच ठेवते महिन्याचा रवा, तर म्हणजे मग तो पुढे कितीही पुरला तरी आपल्याला चालतो, खराब होत नाही. तर मी आत्ता कच्चाच घेतलाय आणि तुम्ही पण जरी भाजून घरात ठेवलेला असला आणि तो रवा जरी वापरला तरी सुद्धा चालेल. रवा घालून झाल्यावर आता मी हा 1 वाटी खरवडलेला नारळ आहे तो घालते. त्यानंतर ही अर्धी वाटी साखर घालतोय आपण. आपण 1 वाटी नारळ आणि 1 वाटी रवा ह्याला आपण अर्धीच वाटी साखर घातली आहे, कारण काय नारळाचा पण गोडवा लागतो आणि केळ्याचा पण गोडवा लागतो, त्याच्यामुळे आपण अर्धीच वाटी साखर घातली आहे. आणि तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकाल. आणि जर तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही गुळही वापरू शकता इथे. आता घालूया हे मूठभर बेदाणे.
त्यानंतर ही वेलची पावडर घालूया आणि मग थोडंसं पाव चमचा मीठ चवीसाठी, कारण कुठल्याही गोड पदार्थात मीठ थोडं घातलं की त्याची चव अजून वाढते. आता हे सर्व जिन्नस मी आता एकदा ढवळून घेते. आता हे मिक्स करून झाल्यावर आता हे आपल्याला दुधात भिजवून घ्यायचं आहे. यावर आता आपण दूध घालून घेऊया. हे मी इथे 1 कप दूध घेतलेलं आहे. आता मी एवढं दूध ह्याच्यात घातलं आहे. आता मी कालवून बघते आणि जर लागलं तर मग परत आपण दूध घालूया. अजूनही मी दूध घालते उरलेलं. रवा दूध घातल्यावर फुगतो की नाही, त्याच्यामुळे दुधाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. 1 कप आपण दूध घातल्यावर हे इतपत झालं आहे बघा. आता अर्धा तास हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुगेल. आपल्याला हे अर्धाच तास भिजवायचं आहे आणि खूप काही जास्त वेळ भिजवून ठेवायचं नाही, कारण आपण त्याच्यात केळं घातलंय की नाही, तर ते केळ्यामुळे म्हणजे केळं नंतर काळं पडतं आणि म्हणून फक्त अर्धा तासच हे ठेवायचं असं. अर्ध्या तासात रवा छान फुगेल आणि आप्पे पण आपले चांगले होतील. आता अर्धा तास झालेला आहे आणि हा आप्प्यासाठी आपण रवा भिजवून ठेवला होता, तो आपण आता बघूया ढवळून. हे बघा इतपत झालंय. अर्ध्या तासात तो छान फुगलाय. आपण ह्याच्यात साखर पण नॉर्मलच घातली होती ना, आपण काय अशी पिठी साखर करून दळून वगैरे घातली नव्हती, तरी पण ती आता अर्धा तास आपण ठेवल्यामुळे आता ती चांगली विरघळली. आता आपण आप्पे करायला घेऊया. आता इथे आप्पे पात्र मी तापत ठेवलेलं आहे, त्याला मी आता तूप लावून घेते. हा गोडाचा पदार्थ असल्यामुळे मी साजूक तूपच वापरलाय, त्यामुळे आप्प्याला स्वाद चांगला येतो. आता या आप्पे पात्रात मी चमच्याने थोडं थोडं मिश्रण हे घालते. आपल्याला अगदी वरपर्यंत खूप ते भरायचं नाही, थोडीशी त्याला फुलण्यासाठी जागा ठेवायची. आणि आप्पे करताना आप्प्याच्या भांड्यात सगळ्यात मध्ये शेवटी घालायचं, कारण ते मधला भाग जास्त तापलेला असतो.
म्हणून तिथे शेवट घालायचं. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे तो रवा चांगला शिजेल. आता 3-4 मिनटं झालेली आहेत. आता मी हे झाकण काढते. झाकण काढल्या काढल्या लगेच ते उलटायचे नाही, थोडा वेळमध्ये वाफ जायला जाऊ द्यायचा. जसे आपण घावन वगैरे करतो तेव्हा पण आपण झाकण काढल्या काढल्या लगेच उलटत नाही, कारण लगेच उलटला जात नाही, त्यामुळे थोडं थांबायचं. आता वाफ त्याची गेलेली आहे. आता सुरीच्या साहाय्याने मी हलके हलके सोडवून घेते. बिडाचा साचा असल्यामुळे पहिला घाणा व्हायला थोडा वेळच लागतो, पण एकदा बिडाचा तवा तापला की मग बाकीचे घाणे मात्र भराभर होतात. आपण असे आता हे उलटून घेऊया. तापला एकदा की भराभर सुटतात. हे जे लाल जास्त झाला आहे तो बेदाणा आहे हा. आता दुसऱ्या बाजूने होण्यासाठी मी थोडं थोडं त्याच्यात तूप घालते. आता हे दोन्ही बाजूनी छान शेकून झालेत, ते मी आता काढून घेते. हे बघा, हे आप्पे किती सुंदर दिसत आहेत, किती सुंदर कलर आलाय. कारण एक तर त्याच्यात साखर आहे, साखरेमुळे पण कलर येतो आणि आपण केळं घातलंय त्याच्यात, त्यामुळे केळ्यामुळे सुद्धा त्याला सुंदर रंग येतो. यात परत तूप घातलंय थोडं थोडं आणि आता मी परत आप्पे घालते. आता परत ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. 3-4 मिनटं आता झालेली आहेत. आता मी हे झाकण काढते. आता हे आपण साईडनी सोडवून घेऊया. आता सोडवून झालेले आहेत, आता मी ते उलटते.
आता हे अप्पे किती छान झालेत. मी आता हे एक तोडून दाखवते तुम्हाला. हा बघा, मस्त तो आतनं फुगला आहे आणि एकदम जाळीदार झाला आहे. हा बघा, आहे की नाही एकदम मस्त झटपट होणारी आप्याची रेसिपी. आणि त्याच्यामध्ये साखर आहे, केळं आहे, रवा आहे, त्याच्यामुळे आपण ह्याचा देवाला सुद्धा नैवेद्य दाखवू शकतो. तुम्ही पण हे असे आप्पे एकदा करून बघा आणि कसे झाले ते कळवायला विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.